नमस्कार, मी vishnu tandale, नवगण सिड्स बीड या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मला खूप दिवसापासून लोकांचे मेसेज येतात, माझ्या यूट्यूब चॅनलवर मेसेज येतात की आम्हाला राजमा पिकाबद्दल डीपमध्ये माहिती द्या, राजमा पिकाबद्दल आम्ही अननोन आहोत किंवा राजमा पिकाबद्दल आम्ही नवीन आहोत, तर याबद्दल आम्हाला माहिती सांगा. त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राजमा पिकाचा कालावधी, त्याला संरक्षण कशापासून मिळते, तणनाशक वापरू शकतो का, किती दिवसाचं पीक आहे, कुठं विकलं पाहिजे आणि इतर बऱ्याचशा गोष्टीवर आपण यावेळेस आपण फोकस देणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे काय होईल की अशा प्रकारे जे व्हिडिओ मी बनवत राहतो प्रत्येक पिकावर, तर त्याच्याबद्दल तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील आणि सर्वात पहिले माझा व्हिडिओ तुमच्या पस्तोर येईल. आजचा जो विषय आहे तो राजमा लागवड. राजमा लागवडीमध्ये आपण ठराविक सहा ते सात पॉईंटवर मेजर फोकस देणार आहोत. राजमा पीक हे नगदी पिकामध्ये मोडते आणि कडधान्यामध्ये मोडते. राजमा पीक हे सर्वसाधारण जमीन ते भारी जमिनीमध्ये सुद्धा येते. राजमा पिकासाठी एक एकरसाठी पंचवीस किलो बियाणे लागते. पंचवीस किलो बियाण्यामध्ये जर तुम्ही पेरू शकाल तर ठीक, नसता तुम्ही जास्तीत जास्त तीस किलो बियाणे पेरता येते. राजमा पिकाचा कालावधी पेरल्यापासून फक्त ऐंशी ते पंच्याऐंशी दिवस, जास्तीत जास्त पंच्याऐंशी दिवसामध्ये तयार होतो. राजमा पिकाचा जो उतार आहे सरासरी नऊ क्विंटल ते दहा क्विंटल पासून अकरा ते बारा क्विंटल पर्यंत तुम्ही घेऊ शकता. राजमा पिकाला सरासरी नऊ ते दहा प्रति क्विंटलचा असा सरासरी भाव लागतो. राजमा पिकामध्ये आणखी काही गोष्टी एवढ्या महत्त्वाच्या आहेत. राजमा पीक हे कुठल्याही वन्य प्राणी, कुठल्याही वन्यजीव याला खात नाहीत. त्यापैकी रानडुकर असेल, नीलगाय असेल, ससे असतील, हरण असतील, काळवीट असतील, हे जे चार पायाचे जे बी प्राणी आहेत ते प्राण्यापासून याला संरक्षण मिळते. राजमा पिकामध्ये तुम्हाला खुरपणी करायची गरज नाही, कारण राजमा पीक हे तुमचं तुमच्या तणनाशक त्याच्यामध्ये सर्रास वापरते, तर त्यामध्ये फुजीफ्लेक्स असेल किंवा अमोर असेल. अमोर असेल तर साठ मिली प्रति पंप, म्हणजे पंधरा ते वीस लिटरचा पंप असेल तर साठ मिली प्रमाण घ्या आणि त्यामध्ये तुम्ही त्याचा स्प्रे करा. त्यामुळे तुम्हाला सेपरेट त्याच्यासाठी खुरपणी वगैरे अशी जर लेबर नसेल तर खुरपणी वगैरे करायची गरज नाही. राजमा पीक हे प्रॉपर तुम्ही जिथले असाल तिथून मला फोन करू शकता किंवा बीड, तुमचे सोलापूर, सांगली, तुमचं इथं लातूर ह्या एरियामध्ये याचे व्यापारी आहेत आणि इथनं हा सगळा माल उचलून दिल्ली मार्केटला जातो. तर ही सगळी लाईन मी तुम्हाला जोडून देऊ शकतो. राजमा पीक लागवड केल्यानंतर किंवा तुमचं काढणीला आल्यानंतर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा किंवा त्यावेळेस मी त्याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ बनल. राजमा पीक हे सर्रास विकलं जात आहे, व्यवस्थित रेट असतो. राजमा पिकाचा रेट हा एकदम खाली किंवा एकदम वर असा काही अचानक होत नाही, तर तो एक तुमच्यासाठी राजमा पीक लागवडीचा फायदा आहे.
राजमा पिकाला मळणी यंत्रातून काढता येते, त्याच्यामुळे जर आपल्याकडे लेबर नसेल, तुमचं एकल पायची शेती असेल तर तुम्ही बिलकुल काळजी करू नका. राजमा पीक हे मळणी यंत्रातून काढता येते. राजमा पीक हे कमी कालावधीमध्ये येणारं, कमी पाण्यामध्ये येणारं, कमी कीड आणि पेस्टिसाइडचा वापर, कीड नियंत्रणासाठी खास जास्त पेस्टिसाइड किंवा जास्त कीटकनाशकाचा वापर करायची गरज नाही. यावर जास्तीत जास्त सकिंग पेस्ट म्हणजे मावा तुडतुड्यासारखा थोड्या प्रमाणामध्ये त्याच्यावर कीड येऊ शकते आणि अळी येऊ शकते. आणि जर ढगाळ वातावरण झालं तर ढगाळ वातावरणामध्ये याला भुरीसारखा थोडासा अटॅक येऊ शकतो. तर याचे सर्व औषधं मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, सहजगत्या हे नियंत्रणामध्ये येते. त्याच्यामुळे तुम्हाला राजमा पिकामध्ये असं काही विशेष खास लक्ष द्यायची गरज नाही, ते सहज येणारं पीक आहे. राजमा पीक तुमचं काढणीला आलेलं आहे आणि ते काढल्यानंतर तुम्हाला जर विक्री होत नसेल किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर राजमा पिकामधला तो एक फायदा आहे की राजम्याचं बियाणं तुम्ही घरामध्ये साठवण करू शकता. या वर्षीचे बियाणं तुम्ही पुढच्या वर्षी विकू शकता, त्याच्या पुढच्या वर्षी विकू शकता. कलरमध्ये थोडाफार वन्नीस बीस फरक पडेल, परंतु हे बियाणं तुम्ही बिनधास्त पुढच्या वर्षी विकू शकता. तो एक तुमच्यासाठी राजमा लागवडीमध्ये तो एक फायदा आहे. तर याच्यामध्ये आता सर्वात महत्त्वाची जी बाब आहे ती म्हणजे तुमचं खत नियोजन. सुरुवातीला बेसल डोसमध्ये दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा एक एकरसाठी पन्नास किलोपासून शंभर किलो, युरिया पन्नास किलो. आता थंडीमध्ये हे पीक जाते त्यामुळे बेन्सल म्हणजे सल्फर दहा किलो कंपल्सरी टाकायचं म्हणजे टाकायचंच. त्यानंतर उगून आल्यानंतर वीस दिवसानंतर नत्र म्हणजे युरिया पन्नास किलो द्यायचा. या पिकाला नत्राची आवश्यकता जास्त असते त्यामुळे याला दोन वेळेस नत्र द्यायचं. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर समजा फुलाचं फळामध्ये रूपांतर झालं आणि फळ वाढीच्या अवस्थेमध्ये खत द्यावं वाटलं तर नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये जे दहा सव्वीस बारा बत्तीस सारखे कंटेंट असणारे जे घटक असतील तर त्याचा किंवा डी ए पी याचा एक साठ एम एल प्रति पंप घेऊन याचा एक स्प्रे घ्या. बस खताचं संगोपन, खताचं नियोजन याच्यामध्ये संपलेलं असेल. रासायनिक खताबरोबरच तुम्ही याला जैविक खतं पण देऊ शकता, त्याने पण तुम्हाला त्याचं संगोपन करता येतं. राजम्याची लागवड पंधरा ऑगस्ट पासून ते पार पंधरा नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत याची लागवड करता येते, कारण कालावधी कमी असल्यामुळे हे सहज गती हे ऐंशी पंच्याऐंशी दिवसामध्ये पीक निघून जातं. याची लागवड ही तुम्ही पंधरा ऑगस्ट पासूनच करू शकता. पाण्याच्या पाळ्यामध्ये दोन पाळ्या खूप महत्वाच्या आहेत. एक आहे तुमची फ्लावरिंग स्टेजमध्ये आणि दुसऱ्या आहे तुमच्या पक्वतेच्या अवस्थेमध्ये. दोन वेळेस पाळ्या द्या. राजम्यामध्ये तसं भरपूर कंपनी उतरलेल्या आहेत, त्यामध्ये फार्मर प्रोड्युसर कंपनी असतील किंवा एखाद्या प्रायव्हेट एखाद्या छोट्या कंपनीने बियाणं तयार केलं असेल, परंतु यामध्ये बीजांकुर नावाची जी कंपनी आहे मागील पाच ते सहा वर्षापासून एवढी टॉपला आहे. त्याच्यामध्ये मागील वर्षी काही कंपन्याचा वेल वगैरे येण्याचे प्रमाण वाढलं, परंतु बीजांकुर सीड्स कंपनीमध्ये कुठल्या प्रकारचे वेल नाही, जर्मिनेशन शंभर टक्के होत आहे आणि त्याचा उतार नऊ क्विंटल, कमीत कमी नऊ क्विंटल पासून अकरा क्विंटल पर्यंत मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे बीजांकुर सीड्स कंपनीची वाघा वरून आणि ब्राझील वाघा ह्या तीन जातीपैकी तुमच्या जमिनीच्या प्रतीनुसार त्याची निवड करा. चांगली जमीन असेल, खूप भारी जमीन असेल तर तुम्ही साधा वरून सुद्धा लावू शकता. मध्यम जमिनीवर ब्राझील वाघा आणि वाघा याची निवड करा. उत्पन्न खूप चांगलं येईल, कलर खूप चांगला असल्यामुळे त्याला रेट चांगले मिळतील. आणि हे सर्व बियाणं होलसेलमध्ये पाहिजे असेल तर नवगण सिड्स बीड या आपल्या जुना मोंढा येथे असलेल्या दुकानी संपर्क साधा. हे सर्व बियाणं आम्ही यावर्षी शेतकऱ्यासाठी होलसेल भावामध्ये देऊ केलं आहे. ज्यांना ज्यांना आवश्यकता वाटत असेल त्यांनी नवगण सीड्स बीडशी संपर्क करावा, माझ्याशी संपर्क करावा आणि आपलं बियाणं योग्य रेटमध्ये आपल्या पोस्टवर पोहोचेल याची आम्ही काळजी घेऊ. धन्यवाद.